हॅलो एव्हरीवन, आज लिंबाचं लोणचं करणार आहे, पण मी नाही, माझी आई करणार आहे. कारण लोणचं म्हटलं की हाताची चव महत्त्वाची असते आणि आपल्या आईच्या हाताला चव ही असतेच, म्हणून आज तीच लोणचं करणार आहे आणि ते कसं करायचं हे ती स्वतःच सांगणार आहे. So let's get started. लक्ष देऊन ऐका.
10-12 लिंब मी आता घेतलेली आहेत. ती 10-12 लिंब स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती लिंब आता मी गरम पाण्यामध्ये एक 15 मिनटं झाकून ठेवली होती. ती लिंब आता आपण सगळी काढून घेऊ. 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर आता बघा ही लिंब कशी मऊसूद झाली आहेत थोडी, म्हणजे त्याचा रसही चांगला निघतो आणि आपल्याला करायलाही सोपं पडतं. घट्ट लिंब असली की जरा शिजायलाही प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळं थोडीशी मी वाफवून घेऊन 10 मिनटं ठेवली. आता सगळी कोरड्या फडक्यानं स्वच्छ पुसून घेते आणि ही लिंब माझ्या आईच्या बागेतली आहेत, त्यामुळं त्याला जास्ती मला महत्त्व वाटतं. तिनं दिली होती परवा मला, म्हटलं आता लोणचं घालूया आणि तुम्हाला करून दाखवूया. हे आता ही सगळी कोरडी करते. आता त्या लिंबाची सगळी वरची बोंडं काढायला पाहिजेत, कारण ती त्याच्यामुळं लिंबाचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ती आणि कडवटही लागू शकतं, त्यामुळं ती काढून घेऊया आपण. बघा ही सगळी अशी वरची काढून घ्यायची. आता ही सगळी चिरून घेऊया. छोटी लिंब असतील तर 2 फोडी केल्या तरी चालू शकतात. आता ही मोठी थोडीशी असल्यामुळं मी 4 फोडी करते लिंबाच्या. आता ही सगळी लिंब अशी आपण चिरून घेऊया पहिल्यांदा. हे आता बघा ही सगळी अशी अशी चिरून घ्यायची सगळ्या. आता मी सगळी लिंब चिरून घेतलेली आहेत आणि त्याच्या या सगळ्या बिया, एकही बी ठेवू नये कारण कडवू होतं त्याच्यामुळं लोणचं, त्यामुळे सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक वाटून घेते. हे बघा आता कसं झालं, इतपत बारीक मी वाटलेलं आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही बारीक वाटू शकता, पण मी असं दरदरीत जरासं केलं आहे. त्यात लिंबाची अशी थोडीशी बारीक तोंडात चव आली की छान वाटते, लिंबाची फोड आली की. आता हे एवढं वाटण निघालेलं आहे लिंबाचं, जवळजवळ 2 वाट्या, वाट्यानी बघितलं तर 2 वाट्या.
2 ते 2.5 वाट्या असेल. आता जेवढं निघाले त्याच्या डबल साखर घ्यायची. आता 2 वाट्याच्या डबल 4 वाट्या साखर. आता आपण इथं 4 वाट्या साखर घेऊया. पहिली 1 वाटी झाली. आणि हे करत असताना सगळी भांडी कोरडी असलेली चांगली. जर ओलं असेल तर लोणचं खराब होतं, हे तुम्हालाही माहीत असेलच, पण तरी मी सांगते. तर हे ती राहिलेली 4 वाट्या. कुठेही ओला चमचा अथवा ओलं भांडं काही असता कामा नये. तर मी 2 ते 2.5 चमचे मी मीठ घालते. 3 चमचे मी तिखट घालते. हे गोड लोणचं असल्यामुळं, उपवासाचं लोणचं असल्यामुळे ह्याच्यात इतर मसाले मी कुठलेही ॲड केलेले नाहीत. तुम्हाला हवं असल्यास थोडी जिरेपूड तुम्ही नक्की घालू शकता, त्यामुळं चव येऊ शकेल. आता हे सगळं मिश्रण आपण आधी कालवून घेऊया. छान एकजीव केलं ना की त्याला कलरही छान येतो आणि शिजल्यावर तर सुंदरच येतो एकदम कलर. पाहू शकता तुम्ही, सगळं मिक्स करून घ्यायचं असं, साखर, लिंबू, मीठ, तिखट सगळं. हे लोणचं फार टेस्टी लागतं आणि उपवास आता लोकांचे आलेलेच आहेत नवरात्राचे, त्यावेळेला तुम्ही हे लोणचं वापर करू शकता. बघा आता हे कसा कलर छान आला आहे. आता हे लोणचं सगळं कालवून नीट घेतल्यानंतर आपल्याला ह्याला एक अर्धा तास ते 40 मिनटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्यात ती साखर मीठ मुरतं. आता पहा अर्ध्या तासानंतर कसं दिसतंय. आता हे सगळं एका कढईत घालून आपण मंद आचेवर ते शिजवूया. सतत हलवत राहायचं, म्हणजे मग खाली लागणार नाही, नाहीतर जळका वास येऊ शकतो. त्यामुळं सतत हलवत राहा मंद आचेवर. थोडी प्रोसेसला वेळ लागेल, अर्धा पाऊण तास तरी नक्की लागेलच. आता पाहते एक तारी पाक अजून नाही झाला, एक तारी पाक होईपर्यंत ते शिजवायचे.
आता बघा झाला का बघूया. हां, झाला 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 झाला. बघा, आता हलवून गॅस बंद करून ठेवायचा आणि हे गार झाल्यानंतर बरणीत भरायचे. आता बघा, हे पूर्ण गार झाले. बरणीसुद्धा मी काल धुवून वाळवून ठेवली आहे. आता मी हे लोणचं त्या बरणीत सगळं भरते. बघा किती सुंदर कलर आला आहे त्याला. आणि हे लोणचं खूप टेस्टी लागतं. उपवासाला मुख्य छान वाटतं. उपवासाला ते आपला उपवास असल्यामुळे इतर काही खाता येत नाही, त्यावेळेला हे लोणचं थोडंसं घेऊन तुम्ही खाऊ शकता चवीसाठी. आणि इतरही आजारपणातसुद्धा छान वाटतं असं लोणचं घेऊन खायला. बघा किती छान कलर आला. कितपत दाट व्हायला पाहिजे ते.
तर अशा पद्धतीने मस्त टेस्टी असं लिंबाचं लोणचं रेडी आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.